चक्क गणपतीना ठेवला हातावरती कापूर. तर पुन्हा एकदा नवीन मिनी ब्लॉग सोबत भेटलेलो आहे. तर आज काही नाही, गणपतीचा होता सहावा दिवस आणि यावेळी आलेले दोघा करत होते. बोलतो मी हातावर कापूर ठेवून दाखवतो तुम्हाला, किती रुपये देशील? बरं चाल ठेवून दाखव, दम आहे का? यो मारत होता दारू. मग नंतर झाला असली कॉम्पिटिशन, कापूर हातावर ठेवी ठेवी. मग लागलो कापूर गावसाला. राजू पण आलता खास गावांल्या कॉम्पिटिशन बघायला. मग काय अगरबत्ती लावली, बोलतो देवा पास कर रे. मग झाला असली कॉम्पिटिशन चालू. ईशाननी बाईनी त्या हातावर कापूरच घेतला, भाई ऐकत नाही. काजूनी पण घेतलेला हातावर ठेवत, तो दाखवत नाही, पळायला लागला तिकडे. ईशान भाई ऐकच नाही भाई, इकडे मस्त हातावर ठेवून राहिले आणि देवाची भक्ती करते, बोलते देवा पास होऊन दे नववी.
जय श्रीराम.